नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, कोळंबी कोणाला नाही आवडत? कोळंबी तर खायला सगळ्यांनाच आवडते आणि सगळ्यांची फेवरेट म्हणजे कोळंबी. कोळंबीची खास बात आहे, आपण ही कशीही बनवली, जरी ती सुकी बनवली, सुकी भाजीसारखी किंवा त्याचा रस्सा बनवला तरी सगळीजणं आवडीने खातात. तर आज आपण पाहणार आहोत kolambi bhaat, म्हणजेच याला आपण झिंगा राईस पण म्हणू शकतो. आणि हे आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. आपल्याला बासमती तांदळाचा वापर बिलकुल नाही करायचा आहे. आपले जे घरातले तांदूळ आहेत त्याच तांदळामध्ये आपल्याला बनवायचं आहे. तर चला मग सुरुवात करूया. यासाठी मी घेतलेला आहे मोठा कोळंबी. कोळंबी मी 1 किलो घेतलेला आहे. आता हे साफ कसं करायचं, आपल्याला हे व्यवस्थित क्लीन करावं लागतं. वरचं तर आपण ते साल असते ती तर काढतोच, पण आतमध्ये पण ह्याच्या अशी काही घाण असते ती आपल्याला काढावी लागते. हे तुम्ही पाहू शकता, मी सुरीने असं मध्येच असं चिरा दिला आहे आणि त्या चिऱ्यातून ही अशी तार असते, घाणेरडी अशी तार असते, ती तार आपल्याला अशी काढायची आहे. मग कसं ते आपल्याला खाताना ते घाण वाटत नाही. आणि असे प्रत्येक कोळंबीमधले काढलं आहे की ते एकदम कोळंबी पण आपल्याला फ्रेश वाटते आणि खायला पण मस्त लागते. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे साफ केलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित नीट क्लीन करून घ्यायची आहे कोळंबी, जेणेकरून आपल्याला चवीला पण छान लागेल आणि आपल्याला असं घाणेरडं वाटणार नाही. थोडा वेळ लागतो पण आपण खाण्यासाठी एवढं तर करू शकतोच. तर अशा प्रकारे आपले सगळे कोळंबी व्यवस्थितपणे साफ करून घ्यायचे आहे. तुम्ही तर पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये कसं मी साफ केलं आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे आणि मग याच्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 3-4 वेळा तरी आपल्याला धुवायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता हे आपलं स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता आपण एका साईडला तांदूळ भिजत ठेवूया. तांदूळ मी इथे घेतलेला आहे वडा कोलम. तुमच्याकडे जर वडा कोलम नसला तर इंद्रायणी तांदूळ असले तरी त्याच्यामध्ये पण तुमचा kolambi bhaat चांगला होणार आहे. या वाटीच्या आपल्या सगळ्यांच्या घरी वाटी असते ना, त्या वाटीच्या मापाप्रमाणे मी 2 वाटी घेतलेला आहे आणि मग स्वच्छ धुवून 10 मिनिटासाठी भिजत ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. मसाल्यासाठी वाटणासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, 8 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मोठा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे कापून कट करून आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या. इथे मी मूठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, दही घेतलेलं आहे 5 टेबलस्पून. आता आपण वाटणाची तयारी करूया. ह्यासाठी आपण कांदा व्यवस्थित कापून म्हणजे जाडसर असं कापून घ्यायचं आहे याच्यामध्ये. यामध्ये तुम्ही मिरच्या तुमच्या तिखटप्रमाणे पण टाकू शकता. जर तुम्हाला एकदम झणझणीत भात खायचा असेल तर तुम्ही जास्त मिरच्या पण वाढवू शकता, मिरच्यांची क्वांटिटी तिखट खाण्यासाठी. आता हे सगळं वाटण आपल्याला रेडी करायचं आहे. सगळं हे दही वगैरे, दही पण आपल्याला याच्यातच वाटणामध्ये वाटून घ्यायचं आहे.
आणि हे सगळं एकत्र केल्यानंतर कोथिंबीर वगैरे चांगली आपल्याला एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. जाडसर अजिबात करायचं नाही आहे, पेस्ट एकदम बारीक तयार करायची आहे. तुम्ही पाहू शकता मी किती बारीक केलेली आहे. आता आपलं वाटण पण रेडी झालं आहे. आता आपण kolambi bhaat बनवायला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला गरम मसाल्यासाठी 2 तेजपत्ते लागणार आहेत. जिरे इथे घेतलेले आहे 3/4 टेबलस्पून, चक्री फूल 2 घेतलेले आहेत, दालचिनी घेतलेले आहे 2-3 आणि काळी मिरी 1 टेबलस्पून घेतलेली आहे. आता फोडणीसाठी आपल्याला 2 मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले आहेत. कांदे मोठे असे कट करून घेतलेले आहेत, उभे चिरलेले आहेत कांदे असे, आपण जसे उभे चिरतो तसे. आणि एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे उभा चिरून, असे मोठे मोठे काप केलेले आहेत. यासाठी आपल्याला हळद मी घेतलेली आहे 3/4 टेबलस्पून आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे हाफ टेबलस्पून आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर चला आता इथे कुकरमध्ये आपण बनवायला सुरुवात करूया. मी आता याच्यामध्ये कुकर आपला तापलेला आहे. कुकरमध्ये तेल 4 टेबलस्पून टाकलेलं आहे आणि आता तेल तापल्यानंतर आपल्याला हे सगळे खडे मसाले टाकायचे आहेत. थोडं आपण फिरवून घेणार आहोत खडे मसाले. जिरं थोडं तडतडलं, खडे मसाल्यांचा थोडा वास आला की मग आपण याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. जो उभा चिरलेला कांदा आहे तो टाकणार आहोत. कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे थोडं परतायचं आहे, चम्मचने परतून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे आणि थोडं ब्राऊन होईपर्यंत तरी आपल्याला ते शिजवायचं आहे. आता हे आपला कांदा थोडा ब्राऊन होत आला आहे, तुम्ही पाहू शकता थोडा आता शिजत आला आहे. तर याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. जो आपण एक टोमॅटो चिरलेला होता तो टाकणार आहोत. टोमॅटो आणि कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे तेलामध्ये आणि चम्मचने परतून घ्यायचं आहे. आता हे टोमॅटो कांदा पण आपला व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये आपण जे आपण पेस्ट बनवलेली, जो मसाला वाटण आपण रेडी केलं ते टाकणार आहोत. पूर्ण वाटण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. या वाटण्यानेच आपल्या ह्या रेसिपीला खास चव येणार आहे कोळंबी भाताला. तर हे वाटण खूप जरुरी आहे, याच्यामुळे खूप भारी टेस्ट लागते. जेव्हा आपण हे करायला घेतो ना आणि जेव्हा हे शिजायला सुरुवात होते तर असा वास येतो, सुगंध येतो घरामध्ये, पूर्ण सुगंध दरवळतो या भाताचा. असा हा भात टेस्टी होतो. आणि आता याच्यामध्ये आपण मसाले टाकलेले आहेत, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे थोडं परतून झाल्यानंतर चम्मचने आपण याच्यामध्ये कोळंबी टाकणार आहोत.
कोळंबी 1 किलोची माझी पूर्ण ही कोळंबी पाव किलो झाली. साफ वगैरे केल्यानंतर ही 1 किलोची पाव किलो तरी होतेच ही कोळंबी साफ वगैरे करून. तर आपल्याला ही थोडं हलवून अशी परतून मग आपल्याला हे थोडं 5 ते 7 मिनटासाठी तरी आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. याला शिट्टी घ्यायची नाही, रबर काढून आपल्याला झाकण ठेवायचं आहे 5 मिनटासाठी. आता हे 5 मिनटं थोडी कोळंबी आपल्या आता शिजलेली आहे. जेव्हा मंडळी तुम्ही हे कराल ना, एवढा घरामध्ये सुगंध येतो आणि भूक लागायला सुरुवात होते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला तुमचा फीडबॅक नक्की कळवा, ही रेसिपी तुम्ही ट्राय केली का कशी वाटली. आणि आता हे आपली कोळंबी थोडी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये जो भात आपण तांदूळ आपण भिजत ठेवलेले आहेत ते याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे हलवून घेऊया, व्यवस्थितपणे एकत्रित करून घेऊया सगळे जिन्नस, तांदूळ वगैरे कोळंबी वगैरे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मग ह्याच्यामध्ये मी मसाल्याचं पाणी जो आहे ना तो टाकलेला आहे. म्हणजे मिनिमम आपला पाणी ना मसाल्याचं पूर्ण वाटणामध्ये जो असतो ना पाणी भांड्यामध्ये, तो ह्याच्यामध्ये मिक्स करून मी तो पाणी टाकलेला आहे. म्हणजे टोटल क्वांटिटी पाण्याची मी 1.5 ग्लास वापरलेली आहे याच्यामध्ये. आणि मग कुकरला आपण व्यवस्थित हलवल्यानंतर झाकण ठेवणार आहोत आणि 2 शिट्ट्या तरी आपल्याला घ्यायच्या आहेत. 3पर्यंत आपल्याला शिट्ट्यापर्यंत थांबायचं नाही आहे, नाहीतर ते थोडं जळेल खाली. तर लक्ष ठेवायचं आहे, आपल्याला जास्त शिट्ट्या होऊन द्यायच्या नाही आहेत. आणि ही क्वांटिटी 4 माणसं आपल्या घरातली इझिली खाऊ शकतात, आरामात एकदम खाऊ शकतात. आता इथे आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड झाल्यानंतरच आपल्याला खोलायचं आहे झाकण. आता थंड झालं, एकदम पण थंड नाही, म्हणजे नॉर्मल अशी शिट्टी पूर्ण हवा गेली की आपल्याला खोलायचं आहे. आता ही आपली kolambi bhaat सर्व करण्यासाठी रेडी आहे. मी तुम्हाला सांगते, एकदा का हा kolambi bhaat तुम्ही केलात ना घरी की नेक्स्ट टाईम नक्की कराल आणि घरातले आपली लहान मुलं पण आवडीने खातील असा हा भात आपला kolambi bhaat एकदम मस्तपैकी होतो. आता आपला kolambi bhaat रेडी आहे सर्व करण्यासाठी. तर हे तुम्ही पाहू शकता, मस्तपैकी असा झणझणीत असा kolambi bhaat आपला रेडी झालेला आहे. हे तुम्ही ऑमलेटबरोबर पण सर्व करू शकता. मी इथे ऑमलेट बनवलेला आणि ऑमलेटबरोबर तर एकदम झक्कास ही रेसिपी लागते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशा नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. तर आत्तापर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी thank you मंडळी. Bye bye, take care.